मंडळींचं उत्सव कमिटी ग्रामदैवत भैरवनाथ जोगेश्वरी उत्सव कमिटीच्या वतीनं अतिशय दैदिप्यमान कामगिरी करणारा आणि प्रत्येकाला आव्हान देणारा आणि अतिशय धाडशी पैलवान असा तानाजी झुंझुरके उर्फ सर्वांचा लाडका मुन्ना, याच्याबरोबर सागर मोठे हा सांगलीचा पैलवान तगडा मल्ल, अशी ही कुस्ती 1 लाखाची होणार आहे. आणि 2-3 लाखाच्या पृथ्वीराज पाटील, पृथ्वीराज मोहोळ, धर्मेंद्र कोहली अशा 70 कुस्त्या आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं. वेळेमध्ये मैदान पार पाडलं जाईल. व्यासपीठावरनं कमिटीच्या जशा सूचना येतील सर्वांनाच आपली कमिटी, गावकरी कमिटी जे ठरवल तेच होणार आणि त्याप्रमाणे सगळ्यांना आपण अंमलात आणूया. पैलवान मंडळीने, पाहुणे मंडळीने आणि या ठिकाणी लढणारे पैलवान, पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. कुठलाही वाद विवाद न होता मैदान म्हटलं की चालतं, कुस्ती झाली नाही झाली. पैलवानांच्या लढतीचा हा रोमांचक अनेक चॅनेलवरती लाल मातीचा आहे का अजून आहे? महाखेलला पण आहे ना. मुंबईचा शीर्षिकर म्हणजे 3 चॅनेलला आहेत. लाईव्ह लोक पाहत असतात मंडळी, काही इकडे येणार नाही ती. आणि त्याप्रमाणे ऐका, प्रसाद सस्ते आणि समीर शेख जबरदस्त कुस्ती. स्वर्गीय बाळासाहेब पवळे माजी सभापती यांच्या स्मरणात रमेश अण्णा चिंदू पवळे माजी सरपंच पिरंगुट आणि स्वर्गीय राजेंद्र गोळे माजी उपसरपंच यांच्या स्मरणात पैलवान संतोष नथू दगडे माजी उपसरपंच आणि मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य 50,000ची ही कुस्ती यांच्या वतीनं आहे. रमेश अण्णा चिंदू पवळे आणि पैलवान संतोष नथू दगडे. 40,000ची कुस्ती निलेश केदारी आपल्या तालुक्यातला आंबडवेटचा आणि तुषार सोनवणे चिंचे तालीम चांगदेव नाना पवळे विद्यमान सरपंच पिरंगुट आणि पैलवान अण्णा मोर्या पवळे मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य अण्णा पवळे यांच्या वतीनं 40,000ची आणि चांगदेव नाना पवळे. दुसरी आणखी एक 40,000ची मंदार ओवले भरेगावचा पैलवान उंचपुरा आणि अनिकेत मांगडे मांगडेवाडीचा हा पैलवान श्री दामोदर बाळासाहेब पवळे माजी चेअरमन साई ग्रामीण पतसंस्था आणि भगवान रावजी पवळे माजी सरपंच पिरंगुट, राहुल दादा दामोदर पवळे माजी उपसरपंच कार्याध्यक्ष मुळशी तालुका, उत्तमराव गोळे माजी उपसरपंच पिरंगुट या दोघांनी मिळून 40,000ची कुस्ती. 30,000ची अभिजित भोईर ज्यांना आता महाराष्ट्र गाजवला, महाराष्ट्राला सुवर्ण कामगिरी केली असा अभिजित भोईर मानसा विजय पवार, समीर सुदामराव निकटे युवा नेते आणि सदाशिव कोंडिबा निकटे युवा नेते यांच्या वतीनं 30,000ची कुस्ती. करायची का सुरुवात? चला, हे वाचायला बराच वेळ जाईल, आपण परत वाचूया, सुरुवात ही करूया.
हा, शबास बापावळे. स्वराज मोहोळ. चला तयार आता. सनी कमले सटाले लवळे विरुद्ध आयुष ओझरकर मान, कार्तिक पारखी मान विरुद्ध शिवते शिंदे लवळे, स्वराज वालेकर नांदेड सिटी विरुद्ध शुभम गोगावले मांडवी, दर्श आगवणे बुकुम विरुद्ध मल्हार गायतळे घोटवडे, पृथ्वीराज शिंदे कासार आंबोली विरुद्ध जयराज बालवडकर, राजवीर ओझरकर मान विरुद्ध विपुल निंबाळकर उरवडे, श्रेयस ओवले भरे विरुद्ध श्री मातेरे घोटवडे, आदित्य परदेशी मान विरुद्ध हर्ष हगवणे भुकुम, ओम ओवले भरे विरुद्ध ऋतिका तांबेकर भरे, पारस झांजे मानकरवाडी विरुद्ध साहिल केदारी भरे, स्वराज पापड आंधळे विरुद्ध साहिल मानपोटे कातर खडक, कृष्णा सुतार कासार आंबोली विरुद्ध रुद्र लांडगे पौंड. ह्या 12 कुस्त्या लहान मुलांच्या या तिथून सुरुवात होईल. व्यासपीठावर नाही स्वागत करा. समस्त ग्रामस्थ मंडळी पिरंगुटच्या वतीने ह्या लढती आहेत. हा, आणि अजून पुढचे आहेत. 70 म्हणजे जबरदस्त मैदान आहे मोठं. बोला. स्वागत करा.
समस्त गावकरी मंडळ पिरंगुट आयोजित ग्रामदैवत श्री भैरवनाथ जोगेश्वरी उत्सव निकाली कुस्तीचा एक जंगी आखाडा. कुस्तींना सुरुवात होती. आले. चला, ज्या पैलवानांची नाव पुकारले, चला आखाड्यात, चला चला.
हर्षवर्धन तुपे विरुद्ध स्वराज वांदळे. हर्षवर्धन तुपे विरुद्ध स्वराज वांदळे. चला लवकर. राजवीर मशी विरुद्ध स्वराज मोहोळ. बरोबर का? छोट्या, कारण यातल्या काही मोठ्या आहेत. ह्या आता 12 घेऊया, एखादी मोठी चालेल. हा हा, त्याच्यामुळं ह्या होऊ द्या पहिल्यानंतर 6000ची रुद्र मारणे विरुद्ध प्रथम गोडांबे गोठावडी ही विकास बाळू पवळे माजी उपसरपंच. 6000पासनं ग्रामस्थ मंडळाच्या या कुस्त्या जवळजवळ 18 कुस्त्या झाल्यानंतर.
हॅलो.
बोला बोला.
संतोष भाऊ चालू करताय? संतोष भाऊ, संतोष भाऊ दगडे चालू करताय ना? घ्या.
समर संदीप गोळे.
रुद्रा मारणे प्रथम गोडंबी तयार. 6,000ची 18 कुस्त्या झाल्याबरोबर करण 2-2 3-3 लागणार आहे. चला, छोटा पैलवान आला मैदानात. भावी हिंद केसरी अप्पा धुमाळ यांचा नातू. वा संतोष भाऊ, त्याला जोड पाहिजे का? जोड पाहिजे मंडळी. आखाड्यामध्ये भावी हिंद केसरी फिरत आहे. भावी महाराष्ट्र केसरी, भावी हिंद केसरी. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात आणि हे अशी उघडी कराव्या लागतात. धाडस निर्माण होतं मैदानात. म्हणून आला का जोडीदार अप्पा धुमाळांचा नातू. समर संदीप गोळे, समर हातवरती करा. समर नाही का यायचंय? समर समर ते दुसराच आहे. वा राजवीर आयुष ओझरकर, सनी कमलेश सटाले, प्रज्योत. ही कुठली कुस्ती? अरे बाप रे बाप, निकाल पहा. दोघांचं कौतुक. कुस्तीला 100 रुपये. माजी उपसरपंच रामदास गोळे 100 रुपये. या अमित पवळे. हा बक्षिसाचं शक्यतो तिकडेच द्या बक्षीस.
माजी सरपंच रमेश अण्णा पवळे 100 रुपये.
काही इकडे पुकरू, काही तिकडे पुकरू असं, पण जास्त व्यासपीठावरूनच बक्षीस पुकारा.
माजी उपसरपंच
दीपक गोळे 100 रुपये.
सौरभ गोळे 100 रुपये.
सौरभ गोळे 100 रुपये.
राजा
100 रुपये.
पैलवान अमित पवळे 100 रुपये.
अनिकेत वाघ 100 रुपये.
चला सनी कमले सटाले.
मारुती अण्णा नावळे 100 रुपये.
मारुती
माजी आदर्श सरपंच बाळासाहेब गोळे 100 रुपये.
वैभव शेठ पवळे 100 रुपये.
हर्षवर्धन तुपे.
मारुती मारुती.
नंदभाऊ गोळे 100 रुपये.
ही कुस्ती फिरून लावलेली आहे, त्याच्यामुळे गावच्या मनाला ते इनाम द्यायचंय.
चंद्रकांत गोळे
ओके, लावा वाजता सुखचे.
सनी सटाले आहे का? सनी सटाले
मोहन दादा गोळे दोन्ही मल्लांना 100 100 रुपये. मोहन दादा गोळे.
चला लवकर.
लखन शेठ गोळे 200.
आयुष ओझरकर मान.
अमोल गोळे 100 रुपये. लखन गोळे 100 रुपये.
आयुष ओझरकर पहिला पुकार आहे का? आयुष ओझरकर.
भुकुम नगरीचे माजी उपसरपंच सचिनजी आगवणे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या एक ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सनी सटाले.
चांगदेव नाना पोळे 100 रुपये.
आयुष ओझरकर आहे का? आयुष ओझरकर मानचा पैलवान. थांबवा त्याला आता, बघूया आपण थोडा वेळ नाही का. कार्तिक पारखी मान मानचे आलेत का?
हर्षवर्धन तुपे, हर्षवर्धन तुपे.
माजी सरपंच मोहनदादा गोळे 200 रुपये.
स्वराज वांदळे. पटकन पैलवान तयारी करून यायचंय जवळजवळ आता. कार्तिक पारखी, चला.
संतोषदादा दगडे दोन्ही पैलवानांना 100-100 रुपये.
शिवतेज शिंदे.
मयूर वाघ 100-100 रुपये.
शिवतेज शिंदे लवळे. वा वा वा. 11 नंबरची कुस्ती जाहिरातीवरची. समस्त ग्रामस्थ मंडळी पिरंगुट. कार्तिक हातवरती करा. शबास, मानचा पैलवान आहे. शिवतेज शिंदे हातवरती करा. शिवतेज, शबास, लवळे गावचा पैलवान.
पैलवान सचिन शिंदेचा मुलगा येतो.
बोला आता, म्हणजे माईकचं कोऑर्डिनेशन राहील. सुरुवात करा. आणि आदरणीय रामभाऊजी गोळे.
आखाड्यामध्ये चालू असलेल्या कुस्तीवरती माजी सरपंच रमेश अण्णा पोळे यांचे 500 रुपये.
देवराम चौधरी वसतात आणि पांडुरंग गोळे वसतात. तीनही ज्येष्ठ मंडळी आखाड्यामध्ये. महेशराव वाघ.
चला, ज्या लहान मुलांच्या कुस्त्या पुकारलेले आहेत, त्या पैलवानांनी लवकरात लवकर आकडे द्यायचे, नाही तर तुमच्या कुस्त्या राहीन. पैलवान, लहान पैलवान, चला.
चला, स्वराज वालेकर, आयुष वजरकर आला असेल तर पटकन संपर्क करा. स्वराज वालेकर आहे का?